डोळे बंद करून अक्षरशः कष्ट केलं. तुम्हाला सांगतो, आई बापाच्या डोळ्यातून पाणी आलं. गोपी शेटने ट्रॅक्टर घेतला, हप्ता कवायना घेतला नाही, लोकांचे बांध कोरले ना, अक्षरशः शेजार पाजारी तळाले पाहिजे मी म्हणतो. होय का मावशी, लय माय आईला म्हणत होती, पोरांनी काय नाव कमावलं, काय नाव कमावलं, घेतलं स्वतःच्या डिओ ट्रॅक्टर. आता शेजार पाजारी म्हणते ना, कुठून आणला काय आणला, हप्त्यावर घेतला पण नाद केला. ए मम्मी, घे ग ट्रॅक्टर पुसून आपला. ए काळे बघू नको, माझ्या ट्रॅक्टर नजर लागन वा मागे. वा, वा, वा. अरे टाळे बिळे वाजवा ना, टाळे वाजवा ना.
शेट नवा ट्रॅक्टर घेतला, काय खर्च बिर्च आहे का नाही?
ट्रॅक्टर घेतला मग तुमच्या बापाचा आहे काय ट्रॅक्टर? लगेच खर्च पाणी, कोणाला खर्च पाणी काय होणार नाही. अक्षरशः मी जाऊ हिंडायचो सायकल होता, मला नाव ठेवायचे ना, आता ट्रॅक्टर घेतले का आले लगेच गुलू गुलू बोलायला. एक तर नवा ट्रॅक्टर आणलाय भाऊ, चेशी बिशी सालड्याला का बघावं लागेल आधी. आयला कोणाचा फोन आला का? हॅलो.
भाड्या ट्रॅक्टर घेतला, आपलं वावर नांगरायचं.
अहो काका, वावर नांगरायचं म्हणजे तुम्हाला काय सोपं वाटतं काय? नाव ट्रॅक्टर गोपी शेठ महिनाभर आधी नाव ट्रॅक्टर थांबवणार आणि मग काम चालू करणार, काय करायची करा. हॅलो, खुशाल माया झाला तर म्हणून स्टोरी टेटर टाके ना, तुमच्या बर्थडेचे, तुमच्या अॅनिव्हर्सरीचे, लग्न कार्याचे टाकायचे आम्ही स्टोरी टेटर. माझ्या जर ट्रॅक्टरचा कोणी ट्रॅक्टर नाही टाकला, अक्षरशः मी सांगतो घरातच ट्रॅक्टर घालीन. हॅलो, हा तू पण स्टोरी टाक रे, बरोबर चालेल. ती गेली कष्ट करण्यात, नाद नाही करायचा गोपी शेठ, आले. नाद नाही करायचा गोप्याचा, नाद नाही करायचा. नाही टुपीतून नाही टायरातून ही हवा ढळू दे, मी आजाद केलेल्या पाखराचा रोज टायर पंक्चर होऊ दे. आईला अक्षरशः आज गिरायक जरा कमी दिसतंय बरं का, सकाळ सकाळी एका जणांना नाट लावले आले आल्या.
ओके, एवढं टायर फिट करू लाग.
कुशाल मला काम शिकायला लागले, तुम्हाला टायर फिटनेस नाही करता येत तर उद्यापासून कामाला येऊ नका. कुशाल गुरुला त्याला शिकायला लागले काम, नाही का इथून.
आयला गोप्या, टायरच फुटला, तुला काय सांगू राव.
अहो, फुटला तर फुटू द्या ना. अहो त्या अक्षरशः तुमच्या तोंडापेक्षा ते टायर बरं दिसतंय. तुमच्या काय आजपाजातल्या काळातला टायर आहे का हो तो? अहो ते टायर बादला दिवसातून 10-10 वेळा पंक्चर काढा याचा आणि वरून गोपी शेटला नाव ठेविता. तुम्हाला काय सांगू, अक्षरशः एकदा मंत्र्याचं हेलिकॉप्टर पंक्चर झालं, असा दावाचा फास टाकला, असा वरती गेलो, 2च मिनिटात हेलिकॉप्टर पंक्चर काढून दिलं हो. हे ट्रॅक्टर टुक्टरचे टायर तर आपल्या समोर किरकोळ आहे. लहानपण गेलं पंक्चर मध्ये. मा
गोप्या, आपल्या गाडीची हवा चेक कर, मैत्रिणीला भेटाय जायचं आत्ताच्या आत्ता.
अरे कुठून आणली एवढी कदरी गाडी? जर तिच्या आई बापाला कळालं तू अशी कदरी गाडी घेऊन तिला भेटायला आलं तर म्हणे कोण भागारवाला आता. अक्षरशः तुला बांध बांधाने पळू पळू आणता नाही ते, तुला जरा लाज बीज नाही वाटत का रे? ए नव्या टायरांची सगळ्यांची हवा चेक करून झाली का भाऊ? नीट नाटके काम करीत जा. आईला कोणाचा फोन आला गाडी? हॅलो.
गोप्या, घाटात गाडी पंक्चर झाली.
कुठं घाटात गाडी पंक्चर झाली का? अरे तुला अक्कल कशी नाही?
हा.
मी काय आता येऊ शकत नाही, मला गिराईक चालू आहे मरण मातीचं.
ये ना पण.
तिकडे काही कर, मला लोक सांगू.
गोप्या, आपल्या गाडीचा हँडल लय कचकच वाजतो, थोडी ग्रीसिंग करून दे रे फुकट.
अरे तुम्हाला जरा काही लाजा बिजा वाटत का नाही? लोकांच्या धंद्याला येतात सकाळ सकाळ पण लावता, त्या गाडीला नाही पण त्या तोंडाला जरा ग्रीस मारून देऊ का फुकट मध्ये? तसं आहे तो 8-8 दिवस आंघोळ नाही करीत. एवढं कशाला खावं म्हणतोय, पर गॅसची टाकी संपुस्तवर.
अभि भाऊ, 700 रुपये द्या ना बचत गट भराया.
अय बधीर, शेजाऱ्या पाजाऱ्याची टाकी भरायला चालला काय?
ए नका टाइमपास करू, मला जायचंय.
करावं लागत 10-12 रुपयासाठी काम अभि भाऊ.
ए भाऊ, तुम्ही इज्जत बिज्जत काढता काय? वैयक्तिक स्वतःची टाकी, आमच्या घरात गॅस आहे.
काय गॅस यांच्या घरात? अरे कोणत्या योजनेतून घेतला?
अरे भाऊ, रात्रंदिवस कष्ट करून गॅस घेतला आणि घरच्या आठवड्याला माझा गॅस संपित, मला फार टेन्शन आलंय आता, भरायला गॅस जावा तर पैसे नाही.
कधी जनावर भेटले म्हणून काय बाचा बाचा खात असतील घरचे पण नाही विचार खाता. सकाळी बटाट्याचं भरीत आणि दुपारी काय काय खात असतील.
तुम्ही नका लगेच आमचं तोंड वाटे काढू खाण्यापिण्याचं. एक तर चुलीवरती आम्हाला सरपण येतो येतो पण हाताला फोड यायचे, कष्टाने टाकी घेतली ना, आता भरायला चाललोय.
अभि भाऊ, तेवढं 700चं बघितलं असतं भिशी.
ए गप, बधीर, नाही तर लोक चुलीवरून गॅसवर गेले ना 700.